तर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. अनेक ठिकाणी काही उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे, तर काही ठिकाणी जोरदार लढती रंगल्यात. दरम्यान भाजपनं राज्यात निवडणुकीआधीच मोठी आघाडी घेतली आहे, कारण नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीत भाजपनं 100 पार केली आहे. निवडणुकीआधीच भाजपच्या 100 नगरसेवकांची बिनविरोध निवड झाली आहे. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक ठिकाणी बिनविरोध निवड झालेली पाहायला मिळाली. धुळ्यातल्या दोंडाईचा नगर परिषदेत 26 जागांवरती भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. राज्यातील अनेक नगरपंचायती आणि नगरपरिषदांमध्ये भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून येत असल्याचं चित्र आहे. राज्याचे मंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वाखाली या नगरपरिषदेमध्ये सर्व 26 जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. संपूर्ण बिनविरोध ठरणारी दोंडाईचा नगर परिषद ही राज्यातील पहिलीच नगर परिषद ठरली आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत देखील बिनविरोध झाली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात नेमकी कुठे काय स्थिती आहे. बिनविरोध जिंकलेले नगरसेवक आहेत भाजपचे 100, तर बिनविरोध निवडून आलेले नगराध्यक्ष 3 आहेत. तर कोकणात 4 ठिकाणी, उत्तर महाराष्ट्रात 49 ठिकाणी, पश्चिम महाराष्ट्रात 41 ठिकाणी, मराठवाड्यात 3 ठिकाणी बिनविरोध, तर विदर्भात 3 ठिकाणी बिनविरोध असे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत.